रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय आमदार आशुतोष काळे साहेब यांचेही रयत शिक्षण संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे मॅडम यांचेही रयत शिक्षण संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील बहुजनांच्या झोपडीपर्यंत ज्ञानाची गंगा पोहोचवून संपूर्ण वंचित समाजाला सुशिक्षित करणारे आदरणीय पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या
त्याने सकारात्मक बदल केल्यामुळे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर रयत शिक्षण संस्थेची आपली एक स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केलेली आहे.
चित्रपट, कला, साहित्य, उद्योग, शिक्षण आणि तंत्रज्ञान अशा विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या, परदेशातील मराठी व भारतीय मान्यवरांच्या मुलाखतींचा समावेश असलेल्या शोध मराठी मनाचा या स्मरणिकेचे
संस्थेसाठी रुपये 80 लाखाची देणगी त्या मिळालेली आहे. त्याबद्दल माननीय शकुंतला जाधव, जनरल मॅनेजर व सचिव मे जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटी यांचा सत्कार माननीय पवार साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी. आणि आजोबा या पुरस्काराचा स्वीकार करतायत. यानंतरचे
उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये खूप पुढच्या वर्षाच्या कामकाजाच्या बद्दल चर्चा होती जी
आणि मीनाताईंनी तो सत्कार स्वीकारावा.
मुला मुलींच्यासाठी पुढे केले त्यांचं स्मरण करण्याचा आजचा दिवस. गेले काही दिवस तुम्ही आम्ही सगळेजण टेलिव्हिजनकडे नजर ठेवून बसलोय की पाकिस्तानच्या सीमेवर काय होईल आणि जे काय घडतंय ते अस्वस्थ करणार आहे.